नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे महाराष्ट्रातील एका सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाणी, म्हणजेच हरिश्चंद्रगड. आज आपण ह्या ट्रेकमध्ये तुम्हाला निसर्गाची सुंदरता, इतिहासाची माहिती आणि आमचा अनुभव तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच मुंबई सी एस एम टीवरनं आम्ही कसारा ट्रेन पकडली. त्याचं पर पर्सन पस्तीस रुपये तिकीट आहे. सी एस एम टीवरनं दहा सत्तेचाळीसची ट्रेन पकडून आम्ही दीडच्या दरम्यान कसारा पोचलो. तिथून पुढचा प्रवास टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणजेच एका ट्रेकिंग ग्रुपच्या सोबत होता. त्यांनी एक प्रायव्हेट जीप केली होती. त्यात आम्ही बसून रात्रीच्या अंधारात आमचा प्रवास सुरू केला. मध्ये आम्ही चहा पिण्यासाठी दहा मिनटं ब्रेक घेतला आणि
चहा पण महागात पडली. दहा रुपयाची चहा तीस रुपयाला होती बाई. एवढ्याला आम्ही सगळ्यांनी चहा पिला असेल आणि विचार करा किती बिल झालं असेल. एकशे ऐंशी बिल झालं आहे. आणि आता परत आम्ही प्रवास सुरू करतोय.
बेस विलेजला येताना मध्ये एक चेकपोस्ट लागतो. तिथे तुम्हाला प्रत्येक व्यक्तीची आणि वाहनाची फी भरावी लागते. फी भरून आम्ही हरिश्चंद्रगडाच्या बेस विलेजला म्हणजेच पाचनाई या गावात रात्री साडेचार पाचच्या दरम्यान पोचलो. तिथल्याच एका कौलारू घरात आम्ही थांबलो होतो आणि छोटीशी झोप काढली आणि सकाळी उठून पाहतो तर काय, सुंदर असं दृश्य पाहून फार आनंद झाला आणि मनात उत्सुकता निर्माण झाली की तिथे वरती गेल्यावर अजून किती छान वाटेल. फ्रेश होऊन आम्ही थोडा नाश्ता केला, ज्यात पोहे आणि सोबत चहा देखील होतं.
चालू करूया आपण.
हो हो.
चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराजांचं नाव घेऊन आम्ही ट्रेकची सुरुवात केली.
आताच ट्रेक स्टार्ट केलाय आणि हालत खराब झाली, पण जसं जसं वरती जातो ना व्ह्यू भारी भेटतोय.
कुठे आला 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 पाहिजे लेग्स मार लेग्स मारले
आला आला आला. अर्धा तास थांबल्यानंतर
आलेले आहेत.
बाकीचे मित्र दोघं राहिलेले ते पाठी, ते आता आलेले आहेत. आता पुन्हा एकदा पाठी जातील.
परत पाठी जा परत पाठी जातील. आता आता थांबतील, आम्ही पुढे जाऊ, मग ते लोक परत पाठी येतील.
सौरभ ऐकर,
जॅकेट काढ,
राम राम पाहुणे.
ऐ जॅकेट काढ.
इथे आता कुंड पण आहे. ब्रिजवरशी नाही जायचं.
ए मला वाटलं हे आहे तो, मला वाटलं शोपीस आहे.
नाही नाही, हा ब्रिज खरं तर पावसात वापरतात.
फोटो काढतो.
इथून पाणी वाहत असतो पावसाळ्याच्या वेळी, त्यासाठी हा ब्रिज दिलाय. आता पुढे आम्ही परत चाललोत. इथे हरिश्चंद्रेश्वर मंदिरचा माल दिला.
थांबायचं नाही, चालत राहायचं.
व्ह्यू कुठून?
कुठून?
हा तिकडून त्या या डोंगराच्या पलीकडनं आला.
नाही नाही आले.
नाही आला अजून. आता आम्ही थेट कोकणकडा चाललोय. तिथे आम्ही टेंट वगैरे लावणार आहोत आणि मग थोडा फ्रेश वगैरे होऊन इथला जे स्पॉट्स आहेत ते तुम्हाला दाखवतो. इथे वरती आल्यानंतर स्टॉल्ससुद्धा आहेत, पण आपण न थांबता कोकणकडा चाललोय. तू हळूहळू चाल,
पण थांबू नको.
पण थांबू नको. तू पडत पडत चाल, नाही तर चालत चालत पड, पण तू थांबू नको. इथे आता झाडाखाली येऊन आम्ही थांबलोय.
इथं आता आम्ही प्रस्थान करू. जसं तुम्ही पाहू शकता, आमचा एक टेंट आलेला आहे. दाखव रे टेंट.
हा बघा टेंट.
एक सुंदरसे काका सोबतच टेंट घेऊन आलेत. अरे तिथे दाखव.
अर्धा तास झाल्यानंतर सौरभ आणि परेश आलेत. एवढा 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 वेळ काय करत होतास?
नावा बॉय.
अरे याचा क्रॅम्प आलेला.
तर आता आम्ही आमची शक्ती प्रदर्शन करतो इथे. सौरभ इथे वरुणला उचलणार आहे. अरे आ, अडकला. ए पाठण तुटली. आणि आणि सौरभ या ठिकाणी. आणि अरे ओ ओ मिनिस्टर, परा शक्ती प्रदर्शन. ओ आ- आता आता ओमला ओमला आता ओमला उचला, आता ओमला उचला इथे. कोण बोलतला उचलेला? ए शक्तिमॅन, ए शक्ती आहे भाई.
यो घ्यायला लागेल मला.
हे बघा बाची.
ए भाई उचलला सगळ्यांनी.
कमरच तुटली त्याची, आवाज आला कडक्कन. टेंट वगैरे लावून आता आम्ही चाललो कोकणकडा बघायला. हो भाई साहेब, काय व्ह्यू आहे, तुम्हाला पण दाखवतो.
Konkan Kada समुद्रसपाटीपासून साधारण साडेतीन हजार फूट उंच आहे, जो अर्धवर्तुळाकार म्हणजेच सेमीसर्कल असून फारच भव्य आहे.
आता आम्ही Konkan Kada बघून थोडा तिकडे पुढच्या साईडला चाललोय. या साईडने म्हणजे असा कोकणकडाचा एक वेगळा व्ह्यू सुंदर असा बघायला भेटतो. तर चला तुम्हाला पण दाखवतो. Konkan Kada बघून आता टेंटच्या इथे आम्ही थोडासा रेस्ट करायला चाललोय. तिथे जेवण वगैरे झालं का थोडा वेळ तिथे आराम करू, मग पुढच्या स्पॉटला जाऊ. टेंटमध्ये आता थोडा वेळ आम्ही आराम करतोय.
बसवलाय, हे दाखव रे ते बसवलाय आम्हाला नुसता, जेवायला पण देत नाही.
काय
जेवायला बोलावलं आणि जेवायला देतच नाही.
जेवून आता आम्ही परत टेंटमध्ये आलोय. तिथे जेवण मस्त घरगुती होतं, भाकरी, लोणचं आणि पिठलं बनवलेलं आणि वरण भात सुद्धा होता.
आणि मिरचीचा ठेचा.
अरे वा, कडक कडक, तो तर भारी होता. तर कसं वाटलं तुला जेवण?
एक नंबर, एकदम निसर्गरम्य वातावरणात जेवणाचा आनंदच वेगळा आहे.
वा वा. ओम, तुला कसं वाटलं?
पिठलाची टेस्ट लय भारी होती.
Worth it.
याला पिठलाच आवडलं. तर आता थोडासा आराम करू आणि मग हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्याकडे जाऊया, तुम्हाला पण दाखवतो. तर त्यासाठी व्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. सर्वप्रथम आता आपण इथे लेणी बघायला आलोय, म्हणजे तिथे गुफा आहेत, त्या तुम्हाला दाखवतो.
इथे कॅफे हो.
इथे पाण्याची टाकी आहे. सौरभ फ्लॅश मार, फ्लॅश मार. अरे थांब, आम्हाला बघू दे. हे भूत हे काहीच काहीच दिसत नाही, गुफा आहे पण.
इथे बसण्यासाठी इथे आसन व्यवस्था सारखी केलेली आहे.
अशाच इथे सात आठ गुहा दगडांमध्ये खोदून तयार केल्या गेलेल्या आहेत, ज्या एका लहान खोल्यांसारखे दिसतात. म्हणजेच यांचा उपयोग राहण्यासाठी किंवा धान्य पुरवठ्यासाठी केला असावा. सध्या या गुहा ट्रेकर्स आणि प्रवाशांसाठी विश्रांती स्थान म्हणून वापरल्या गेल्या जातात. इथे बघू शकता तुम्ही, एकाने टेंट पण लावलेला आहे.
इथे मंदिर आहे ना?
इथल्याच एका गुफेत गणपती बाप्पाची सहा सात फूट एवढी उंच एक मूर्ती आहे.
मोरया मोरया.
गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या गुहेकडे. ही गुहा ही बाहेरून एका मंदिरासारखी वाटते. काही कारणांमुळे इथल्या नागरिकांनी या मंदिरातल्या मूर्त्या मुख्य मंदिरात म्हणजेच हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या इकडे ठेवलेल्या आहेत. लेणी पाहून खाली आलो की पहिले इथे मंदिर लागतं, जे गणपती बाप्पाचं आहे आणि सोबतच दगडावर कोरलेली शिवपार्वतीची मूर्तीसुद्धा आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरापासून थोडं पुढे आलो की इथे आपण बघतोय जमिनीच्या खाली गुफा कोरलेल्या आहेत, ज्यात शिवलिंग आहे. मुख्य मंदिरात जाण्या अगोदर समोर काय आहे ते आपण बघूया. इथे सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, जी पाण्याच्या इथे आहे आणि पाण्यात शिवलिंग आहे, जी मला पटकन दिसली नाही, पण तुम्ही याल तेव्हा नक्की बघा. बाहेर शंकर आणि पार्वतीसोबत हनुमंताची देखील मूर्ती आहे. हरिश्चंद्रेश्वर मंदिर खूप प्राचीन असून साधारणपणे सहाव्या शतकात बांधले गेले असावे.
मंदिराचा गाभारा शिवलिंगाला समर्पित आहे, ज्याला हरिश्चंद्रेश्वर असे म्हणतात. संपूर्ण मंदिर काळ्या दगडात कोरलेले आहे आणि त्याभोवती प्राचीन कोरीवकाम आहे, ज्यात अनेक पौराणिक कथा सांगणाऱ्या शिल्पकृत्या आहेत. इथे महाविष्णूचं सुद्धा मंदिर आहे आणि बाजूला विठ्ठल रखुमाईचं देखील मंदिर आहे.
इकडे हरिश्चंद्रेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आता आपण चाललोत केदारेश्वर गुफेत. म्हणजे जे व्हायरल जी शिवलिंग आहे, ज्याच्या बाजू चारी बाजूला चार खांब होते, त्याच्यातून एक खांब राहिला होता, ती शिवलिंग बघायला चाललोय.
असं मानलं जातं की हे चार खांब सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि शिल्लक राहिलेलं एक खांब जे कलियुगाचं प्रतीक आहे. आणि ज्या दिवशी हा खांब तुटेल त्या दिवशी कलियुगासोबत जगाचाही अंत होईल. इथले कोरीवकाम पाहून असं वाटतं की इथे ध्यान करणारे साधू संत राहत होते. इथे येऊन पाहतो तर काय, शिवलिंगाच्या अवतीभोवती पाणीच नव्हतं, कारण लवकरच महाशिवरात्री असल्यामुळे इथल्या नागरिकांनी गुफेतलं पाणी काढून इथली साफसफाई केली होती.
सनसेट बघून आता आम्ही चाललो परत टेंटकडे. टेंटमध्ये आता बॉनफायर वगैरे लावू, गाणी वगैरे गाऊ, थोडा एन्जॉय करू आणि तारे वगैरे पण जर तुम्हाला जर दिसले तर तुम्हाला पण दाखवतो.
हल्ला टेंट हल्ला का. तुम्ही पाहू शकता आमच्यासारखे इथे अनेक ट्रेकरने टेंट लावलं होतं.
कसं वाटलं ट्रेक?
मजा आली.
मजा आली?
आंधळा होतोय मी हळूहळू.
हम्म? आणला आणला का?
फ्लॅश मारते ना थोडं.
सॉरी bye, sorry bye, sorry bye. Game खेळून झाल्यानंतर आम्ही जेवायला गेलो होतो. जेवायला दुपारसारखंच होतं जेवण, म्हणजे चुलीवरची भाकरी आणि आता मटकीची भाजी बनवली होती. तर आता आम्ही टेंटवर झोपायला चाललो आहे आणि पहाटे लवकर उठून आम्ही तारामती पीकवर जाणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
जय महाराष्ट्र.
पहाटे पाच वाजता कुडकुडत्या थंडीमध्ये आम्ही निघालो तारामती शिखरावर जायला. तारामती शिखर महाराष्ट्रातील सहाव्या क्रमांकाचं उंच शिखर आहे, जे समुद्रसपाटीपासून साधारण चार हजार दोनशे नव्वद फूट एवढं उंच आहे. इथे वरती आल्यानंतर छोटीशी शिवलिंग सुद्धा आहे.
तर आता आम्ही तारामती पीक वरून खालती उतरतोय. सनराईज साठी आलेलो, पण तो सूर्य नीट कॅप्चर करायला भेटलाच नाही, कारण की तो क्लाउडच्या पाठी लपलेला.
तीनशे काढ बघलं, तीनशे दे, बाकीचे खायचं तू देशील. चालेल, खायचं आम्ही
तर आता जायला आम्हाला वेळ होईल, म्हणून आता आम्ही टेंटवर डायरेक्ट खाली चाललोय, टेंटच्या इथे.
खायचं आम्ही करू. मला काय
आणि रात्रीचा तो रस्ता कसा होता ते नीट दिसला नाही, पण आता तुम्हाला दाखवतो किती डेंजर रस्ता होता.
तुला सगळा देतो, सगळा देतो तुला.
सावकाश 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 सावकाश, धावू नका, हे पडू नको तू स्पायडरमॅन. टाना ना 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 ना.
पडता पडता वाचलो बाई.
सिनेमॅटिक येते रे तुझा.
सिनेमॅटिक पडलो मी.
हा इथला पॅच डेंजर होता, तुम्हाला दाखवतो.
ए भाई, वर होतो आम्ही, वर खाली आलो.
हो,
लय पाय दुखतात भाई. आता गरम पाणी आंघोळ मस्त करून झोप.
आंघोळ विंगोळ ना, गरम पाणी कुठे तुला?
डायरेक्ट आता संध्याकाळी आंघोळ.
Hi guys, subscribe subscribe guys.
जंगलात माकड सापडला. Subscribe subscribe subscribe, yes. सकर बकर सकर सबर. थांबू नको, तू पुढे चालत राहा. तू चाल गड्या, तुला रे गड्या भीती कशाची?
काय बोलता त्याला?
ऊ साबजी
फुल डेंजर माल आहे.
थोडं धीरे धीरे चलो जी. चल चल रे गड्या.
गड्या चालत राहा. तू थांबलास तर आम्ही थांबू आणि आम्ही थांबलो तर जग थांबलो.
घसरगुंडीच आहे. वल्लभ आरामात. हे तकेशीच कॅसल. अरे खरंच आहे. ए टाकुडी,
काय तकीशी कसं
जीव धोक्यात टाकून आम्ही चढतो इथून.
तो नाही उतरतोय आपण.
हा, उतरतो. ओके, चढलो.
अंधार होता काय
मिस्टेक ब्रो. ए काट काट्याचा येतो अर्धे झाड.
थोडा होणार तर असं होणारच आहे.
कोमा जाऊ, थांब जरा, थांब.
बसून जा, बसून जा.
ए सावकाश, घाई नाही काय, आरामात जाऊ.
थोडा असं फस. ती मोठी बांधी पकड, मोठी बांधी पकड, मोठी फांदी पकड, सॉरी मोठा आला पकड. येस ये ओम
गुजरना पड़ता है वरना वांदा हो जाएगा.
हाँ,
ऐसा बस क्या है का
यह हमारा नायगांव का मैन वर्सेस वाइल्ड है.
इधर
मैं
इधर लोग कैंपिंग करते हैं, वो देखो वो स्पॉट.
अच्छा, मतलब इधर ओके,
इधर टेंट लगा के चले. हाँ, इधर इधर ना
इधर जरा घसरण है.
कठीण काम है, डायरेक्ट कोमा.
हाँ, ए मराठी मराठी व्लॉग आहे. ए प्रायमरी सस्पेक्ट.
कार्डिओ केला नाही.
ए जा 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 धावत जा धावत जा धावत जा. वल्लभ राहायला पाठी.
या साईडला आहे ना सतरा हजार फीट अबोव सी लेवल पाणी होता.
हा हा
त्या पाण्यात ज्वालामुखी होता. तो ज्वालामुखी जेव्हा फुटला तेव्हा अशा प्रकारचे दगड निर्माण झाले.
हा
तुम्ही बघू शकता, दाखव ना.
हा मग आणि मग समुद्राचा काय झालं ते?
हं? समुद्र हे सुकला, कमी
शुक्ला.
शीट.
होत गेला, कमी होत गेला, तर तो तिथे ट्रान्सफर झाला. आता
हो, मग ते ते हे आलं ना, काय ते, हो वॉल्कॅनो आला ना.
काय आलं वेल मासे वॉल्कॅनो आला ना.
मग तो वॉल्कॅनोशीच गरम होऊन वाफ होऊन तो वरती गेला. मग असा त्या अशा प्रकारे अशा प्रकारे तो पाऊस निर्माण झाला.
हा, ते हे आहे जिओग्राफी.
बरोबर आहे.
बरोबर आहे. जेव्हा ना एका पाण्यावरती गरम वाफाची अं, या भेटते ना, काय बोलते तुला, ट्रान्सफर होतो ना, transfer of heat converts water into gas.
हो, या yes, this is science and we are twelfth science classmate.
Then steam is create, steam is
A English कुठं चाललंय भाई, मराठी व्लॉग आहे हा. इथे माझ्या मागे कोकण कडाचा दृश्य दिसतोय.
फार सुंदर वाटतंय. बघ, फेकून बघ.
हे बालक
हे काय,
गेली गाडी कोमात,
हे काय
कोमातच गेली गाडी. चल, याला काय बोलतात माहितीये काय?
काय?
नाही, Newton's law of motion.
Yes, physics इथे नाही, मेन तिथला स्पॉट आहे. तिथे असं गोल गोल फिरून असं वरती येतंय.
म्हणजे तिकडे Newton's law of motion third part आहे.
हो, सांग आता थर्ड पार्ट काय होता? अस
म्हणजे तू जसा फेकशील तसा तुला रिटर्न भेटेल.
हो,
कर्म जसे करतात तसं होतील.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हो, म्हणजे आता आपण आपल्याला एक सायन्स आणि माहिती पण भेटते जरा जरा.
मराठी म्हणून अजून अशा ह्या गोष्टीची व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा,
आम्हाला नवीन अशी अशी गोष्ट भेट.
अगर आप आपके माँ बाप से प्यार करते हैं तो शेयर लिस्ट के सेकंड नंबर पे जो आदमी है उसको भेजे और उसको बोले लाइक करे और सब्सक्राइब करे.
कमेंट में किया आप किस कौन कौन अपने माँ बाप से प्यार करते हैं?
<laughs> कमेंट मध्ये नक्की सांगा. <laughs> जिथेच आपण टेंट लावलेला, आलो आपण खाली उतरलो. हा, तेवढा उतरताना थकवा नाही रे लागत.
अरे चढताना लय हळूहळू चढत होती, गर्दी गर्दी करून.
हो, उतरताना असं पटकन आलो रे. हो, थोडीशी भीती वाटते पण मजा आली, फार मजा आली. आता इथे थोडासा नाश्ता वगैरे करून आपण परतीचा प्रवास करणार आहोत.
कसला प्रवास?
परतीचा म्हणजे रिटर्न आपण खाली जाणार आहोत. तर चला,
चला, आपल्याला तैसर जाऊ गयो, मला ब्रश करायचो असो.
ब्रश करायचा असो, ब्रश किती करता?
एकदाच
अरे एकदा एकदा अरे किती म्हणजे का करता का?
तोंडातलो जंतू मरू गयो.
मर हा, तोंडातलं जंतू मरक होयो. ब्रश दोन वेळा करा. बॅग पॅक करून आता आम्ही निघतोय.
आम्ही ह्या डोंगरावरनं उतरत उतरत खाली आलो आहे. व्हिडिओमध्ये तेवढा काय वाटत नसेल, पण रिअलमध्ये तुम्ही जर बघितला तर खूप उंच आहे. ह्या डोंगराच्या पण पलीकडनं आलो आहे. आता आम्ही इथे गेटच्या इथे फोटो काढू आणि मग घरी जाण्याचा प्रवास सुरू करू. हरिश्चंद्रगड ट्रेकचा अनुभव फारच अनोखा होता. इथले दृश्य, इतिहासांचे ठिकाण फारच सुंदर होते. तुम्ही देखील इथे नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.